हाय हॅलो नमस्कार, मी प्रतिमा Pari and Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर आज मी खूप दिवसातून gajar हलवा बनवणार आहे, कारण आता थंडी पण आहे आणि मी थंडीमध्ये गाजर हलव्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली नाही आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला शेअर करूया. आणि परी पण स्कूलमधून आलेले आहे आणि म्हटलं चला संध्याकाळी पण होईल काहीतरी स्वीट पाहिजेच, त्याच्यामुळे तर मस्तपैकी आता मी गाजर खिसून घेतले, तुम्हाला दाखवते. तर इथं मी गाजर खिसून घेतले आणि आता गाजर हलव्यासाठी काय काय साहित्य लागतं हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे आणि मी कसा गाजर हलवा बनवते हे पण दाखवते. चला लागूया तयारीला. तर आता मी पॅनची कढई घेतली आहे आणि आता ती गरम करून घेते. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी तूप घालणार आहे घरी बनवलेलं. तूप गरम झाल्यानंतर हा हे हे जे गाजर खिसून घेतले ना, तर हे गाजर आहे ना त्याच्यामध्ये मी परतून घेणार आहे. तर मी बरेच दिवस झालं मी घरी तूप बनवलेलं, तर आता हे एवढंच राहिलेलं आहे, संपत आलं आहे आता तूप. थोडंसं गरम करते मी ह्याच्यावर, कारण फ्रीजमध्ये ठेवलं होतं. आणि बरेच दिवस झाला आम्ही गाजर हलवा बनवलाच नव्हता, तर म्हटलं चला आज होऊन जाऊ द्या गाजर हलवा, कारण थंडीमध्ये चांगला असतो शरीरासाठी, त्याच्यामुळे मग म्हटलं चला करूया. कोणाकोणाला गाजर हलवा आवडतो मला नक्की सांगा. आणि तर तूप छानपैकी असं गरम करून घेतलंय. आता हे तूप टाकून घेते मी कढईमध्ये. छोटासा, बापरे गरम झालाय चम चमचा, आता फडक्याने धरू का? तर छोटासा चमचा होता तो पडला त्याच्यामध्ये, तर काढलाय मी आता. थोडं गरम लागलं मला, मला सारखं भाजतच राहतं, काय प्रॉब्लेम आहे काय माहिती. तर आता गॅस फुल करते, छान असं आता भाजून घेणार आहे मी. प्रत्येकाची गाजर हलवा बनवण्याची पद्धत ही वेगळी असते, माझी खूप वेगळी आहे, तुम्हाला खूप वेगळी वाटेल, पण मी अशाच पद्धतीने बनवते, त्यामुळे मी आज तुमच्यासोबत हे शेअर करते.
तर आता कढईमध्ये मी टाकलाय, तुम्हाला जवळून दाखवते. आणि हे छान असं आता मी परतून घेणार आहे. जोपर्यंत गाजराचा कलर चेंज होत नाही ना आणि पुन्हा मूळ रूपात येत नाही ना कलर, तोपर्यंत आपल्याला हे परतत राहायचं. आज आमची कॅमेरामॅन आली आहे परी, त्यामुळे कॅमेरा ती पकडतीये. थोडंसं कॅमेरा इकडे तिकडे होतोय, त्याच्यामुळे समजून घ्या. छान असं गाजर आता परतत आले, कलर पण चेंज झालाय गाजराचा. आणि थोडंसं बारीक गॅस करून घेते. त्यानंतर मग मी काय करणार आहे, ह्याच्यामध्ये दूध ॲड करणार आहे, साई सकट दूध ॲड करणार आहे, कारण माझ्याकडे आता सध्या फ्रेश क्रीम नाही आहे. होती पण ती ना खराब झाली माझ्याकडून. फ्रीज फ्रीझरमध्ये ना खरंच ती ना अशी एकदम थंड बर्फासारखी झाली होती. नंतर मग मी काय केलं, गरम पाणी केलं आणि गरम पाण्यामध्ये ती क्रीम तशीच ठेवली आणि माझ्या लक्षातच आलं नाही की ही क्रीम गरम पाण्यामध्ये नसते ठेवायची. आणि मी ती गरम पाण्याच्या पातेल्यामध्ये ठेवली, का तर पागळल म्हणून किंवा वितळेल म्हणून. तर ती वितळण्याऐवजी ती नासूनच गेली, मग ती टाकून द्यावं लागली मला. त्याच्यानंतर मग आता मी काय करते, दूध टाकते ह्याच्यामध्ये आणि दाखवते मी तुम्हाला.
Mummy
परीने आमच्या दुधाचं पातेलं घेऊन बाहेरच ठेवलं होतं, माझ्या लक्षातच नाही. तर आता हे दूध आणि साई मी दोन्ही पण टाकून घेणार आहे गाजर हलव्यामध्ये. साई पण घातली मी ह्याच्यात. जवळजवळ मी दोन फुलपात्रे दूध ह्याच्यामध्ये घातले. दाखवू का जवळून मी तुम्हाला? हे बघू शकताय, साई पण घातली आणि दोन फुलपात्रे दूध पण घातले. तर आता मी काय करणार आहे, गॅसची फ्लेम वाढवते आणि त्यानंतर हे छान असं एकत्र करून घेते. आमच्या परीचा चालला इकडे डान्स. उद्या कोणता पेपर आहे ग?
maths math yes mathematics
आ maths revision झाली का?
revision one and two.
हम्म
आणि होमवर्कमध्ये मॅथ्सचा होमवर्क वर ते इन्ग्रेडियंट्स दिले ते ते परत कॉफी करायची.
हम्म तर आता मी तर आता मी काय करते, हे चांगलं परतून घेतले, त्यानंतर आता मी झाकण ठेवते आणि हे शिजवून घेते. आता कोणी कोणी कुकरमध्ये सुद्धा बनवतं, पण कुकरमध्ये काय होतं ना, असा गाळ होतो, गिजगा होतो आणि ते खाऊ वाटत नाही मग नंतर. तर आता मी काय करते, हे काजू बदाम आहेत माझ्याकडे, छान आहेत, मस्त आहेत हे. तर आता हे काजू बदाम पण मी छान आता चाकूने बारीक करून घेते. आज मी गाजर हलवा बनवते ना, तर मला एक गोष्ट आठवली. गाजर हलवा खाण्यासाठी ना स्पेशल आम्ही मैत्रिणी, माझी एक मैत्रीण होती, म्हणजे आमचा पाच जणींचा ग्रुप होता. तर एका मैत्रिणीच्या घरी गाजर खूप असायची त्यांच्या शेतामध्ये, तिचं नाव सारिका आहे. तर आता ती बघत असेल बहुतेक व्हिडिओ, बघते का नाही मला नाही सांगता येणार, पण बघितलं तिला नक्की समजेल. म्हणजे त्यांच्या घरी आम्ही खाल्लेला होता गाजर हलवा, खूप छान बनवायची तिची मम्मी, ती पण कधी तिची बहीण पण खूप छान बनवायची. तर गाजर हलवा खाण्यासाठी आम्ही सगळ्या मैत्रिणी तिथं जायचो त्यांच्या घरी. तर आज गाजर हलव्यानिमित्त मला ती एक आठवण झाली. खरं शाळेतले दिवस भारी असतात, मस्त असतात शाळेतले दिवस, पण परत येत नाही. एखाद्याच दिवशी येतं. गेट टुगेदर वगैरे केलं ना तर तेवढ्या पुरत्याच मैत्रिणी भेटतात. पण मागच्या टायमाला ना काय झालं, गेट टुगेदर केलं पण मला जाताच आलं नाही, मला माहितीच नव्हतं मेन म्हणजे, म्हणून जाता नाही आलं, नाही तर सगळ्या मैत्रिणी आल्या होत्या. अशा सगळ्या मैत्रिणी भेटल्यानंतर किती भारी वाटते ना. आपल्या ज्या लहानपणीच्या मैत्रिणी असतात, आपण त्यांच्याबरोबर दररोज खेळलेलो असतो, म्हणजे किती साऱ्या आठवणी असतात. लग्न झाले की काही नसते, सगळे जगच बदलून जाते, सगळ्या आठवणी पुसट पुसट होऊन जातात. हां, मैत्री राहते पण आपण कधीतरीच भेटतो ना, असं म्हणजे जसं शाळेत कसं आपण दररोज भेटतो तसं नसतं ना. त्या मला मिस करतात का नाही मला नाही सांगता येणार, पण मी त्यांना खूप मिस करते. म्हणजे ज्या जो आमचा ग्रुप होता ना, त्या मैत्रिणींना खरंच मी खूप मिस करते, खूप म्हणजे खूपच मिस करते. आणि खूप छान होत्या, म्हणजे आमची मैत्रीच खूप वेगळीच होती, आमची मैत्री खरंच भारी होती. कधी जर भेटल्या ना त्या आम्ही आम्ही सगळ्याजणी, म्हणजे जेवढ्या आमच्या ग्रुपमधल्या होत्या तेवढ्या सगळ्याजणी जर आम्ही भेटलो ना तर नक्कीच तुम्हाला एखाद्या ब्लॉगमध्ये मी दाखवेन. खरंच खूप म्हणजे खूपच भारी. तर आजकाल काय माहिती मला खूप आठवण येते त्यांची. आज गाजर हलवा बनवते ना त्याच्यामुळे. बघत असतील तर गाजर हलवा खायला नक्की या माझ्या घरी, मी आवर्जून बोलवते तुम्हाला. म्हणजे ज्या माझ्या मैत्रिणी आहेत ना त्यांना, आणि जी माझी यूट्यूब फॅमिली आहे ते त्यांनी पण माझ्या घरी नक्की गाजर हलवा खायला या.
ड्रायफ्रूट ना मिक्सरला फिरवले की असं बारीक होत नाही, ते एकदम असा चुरा होतो आणि ते टेस्ट लागत नाही. गाजर हलव्यामध्ये कसं ड्रायफ्रूट्स असं दाताखाली आले ना मग टेस्टी लागतात. गाजर हलवा तर मला इतका आवडतो, पण साखर अवॉइड केली मी, त्याच्यामुळे गाजर हलवा खाऊ शकत नाही. फक्त टेस्टमधून म्हणून मी एक चमचा खाऊ शकते, जास्त नाही. असं का होतं बरं, जेवढ्या सगळ्या आपल्या म्हणजे जेवढ्या जेवढे चांगले पदार्थ आहेत ना, जेवढे स्वीट असतील किंवा मग जे असे आपल्याला आवडतात पदार्थ, मैद्याचे पदार्थ तर किती छान लागतात. आणि असं का होतं जे असे चांगले पदार्थ असतात तेच खायचे नसतात, तेच आपल्या शरीराला असं हानिकारक असतात. म्हणजे काहींना सूट होतं, काहींना नाही होत. मला नाही सूट होत, त्याच्यामुळे मी नाही जास्त खात. तर नाही पण खाल्लं पाहिजे, मैद्याचे पदार्थ नाहीच खाल्ले पाहिजे, साखर नाही खाल्ली पाहिजे. पण कधी कधी होतात आठ दिवसातून दहा दिवसातून क्रेविंग होते मला. तर मी काय करते मग, गुळाचा चहा किंवा मग हनी टाकून गरम पाणी असं मग पिते. माणूस आहे ना शेवटी. आणि ना मला मागे कमेंट पण येत होते की तुमचा आवाज खूप कमी येतो व्हिडिओमध्ये. खरंच मला सांगा तसं होतं का, माझा आवाज कमी वगैरे येतो का व्हिडिओमध्ये? आणि आज मी हेअर वॉश केला होता त्याच्यामुळे केस सुकले नाहीत आणि त्यामुळे तुम्हाला असं हे रोल केल्यासारखे दिसत असतील, पण असेच माझे केस झालेले आहेत, काही समजत नाही. तर हां, मी काय म्हणत होते मी काय म्हणत होते काय म्हणत होते ते असं बोलता बोलता विसरून जातं.
मम्मी मम्मी आम्ही शाळेत खूप मजा करतो.
हे ड्रायफ्रूट चिरायला खूप वेळ लागतो मला. ते ड्रायफ्रूट चिरण्याचं असतं ना, ते ऑनलाईन मागवायचं आहे. बघूया आता कधी मागवते. मागवायचं आहे मला ते एक, कारण गरजेचं आहे ते. परत ते पावभाजीचं यंत्र असतं ते एक मागवायचं होतं माझ्याकडे पहिलं, पण ते ना खराब झालं. खराब म्हणजे ना ते तुटलं, त्याच्यामुळे मग ते काय मला वापरताच आलं नाही. तर आता परत घ्यायचं आहे मला. आता एकदा ना मी परत प झाकण काढून बघते.
अजून दूध आहे ह्याच्यामध्ये, अजून थोडा वेळ पाच मिनिटं ठेवावं लागेल. शिजत आले, छान स्मेल येतोय. गाजर हलवा गावरान तुपामध्ये केला ना, एक नंबर टेस्ट होते. आता मी काय करते, चार पाच वेलची घेतलेल्या आहेत. आता मी खलबत्त्यामध्ये त्याला बारीक करून घेणार आहे आणि ह्याच्यामध्ये मी सगळं जे वेलची असेल किंवा मग मिरी, लवंग हे सगळं जे आहे ना, तमालपत्र हे सगळं ह्या डब्यामध्ये ठेवते मी. म्हणजे मला पटकन हाताशी घावतं, त्याच्यामुळे मग मी ह्याच डब्यामध्ये ठेवते. तर आता मी खलबत्त्यामध्ये बारीक करून घेते. खलबत्ता डेली यूज केला जातो चहा बनवण्यासाठी, जेव्हा मी आलं आणि वेलची कुटते त्यावेळेस. तर आता हा खलबत्ता आहे, तुम्हाला दिसत असेल, मस्त आहे खलबत्ता, मला खूप आवडतो. हा डीमार्टमधून मी खलबत्ता आणला होता. आणि माझ्याकडे ना दोन कुटण्या आहेत, एक मोठ्या साईजमध्ये पण आहे, छोटी पण आहे, पण आता सध्या ही छोटीवालीच मी यूज करणार आहे. आ आणि तुम्ही ना अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण आहे ना खूप दिवसापासून आपले सबस्क्रायबर जास्त वाढतच नाही आहे. व्ह्यूज येतात पण सबस्क्रायबर वाढत नाही. सबस्क्रायबर वाढले पाहिजेत, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला चॅनल गेला पाहिजे. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या व्हॉट्सॲपद्वारे किंवा मग फेसबुकद्वारे किंवा इंस्टाग्रामद्वारे तुम्ही माझ्या माझ्या चॅनलचं लिंक ठेवू शकता जर असेल तुमच्याकडे तर, किंवा मग तुम्ही तुमच्या मैत्रिणींना, तुमच्या जवळच्या माणसांनासुद्धा ज्यांच्याकडे फोन आहे त्यांना तुम्ही सांगू शकता आणि सबस्क्राईब करू शकता. त्यामुळे आपली फॅमिली पण वाढेल आणि छान वाटेल सर्वांपर्यंत माझे व्हिडिओ जर व्हायरल झाले तर. ह्याच्यामध्ये तुमच्या सगळ्यांचा खरंच खूप सपोर्ट आहे आणि असाच सपोर्ट मला कायम राहू द्या याचीच अपेक्षा करते मी. तर आता मी कुठलीही आणि ही पण आता ड्रायफ्रूटमध्ये टाकणार आहे. इथं ठेवते मी ड्रायफ्रूट्समध्ये. खलबत्ता ठेवून देते जागच्या जागेवर, पटकन साहित्य ठेवलं की जास्त वेळ पण आपल्याला लागत नाही. तर आता पुन्हा एकदा मी झाकण काढून पाहते.
छान शिजत आलाय आता, म्हणजे शिजलाच आहे ऑलरेडी, सगळा शिजलाय गाजराचा हलवा. आता फक्त त्याच्यामध्ये साखर आणि ड्रायफ्रूट्स फक्त मिक्स करायचं बाकी आहे. तर आता मी काय करणार आहे, सर्वात अगोदर आहे ना साखर मिक्स करणार आहे. तर आता साखर मिक्स करते मी. जवळजवळ मी दोन चमचे, हे जे माझे मोठे चमचे आहेत ना ते हे दोन चमचे मी वापरली साखर. तुमच्या अंदाजानुसार तुम्ही साखर वापरू शकता, कारण गाजराचा हलवा कितपत आहे त्याच्यावर आपली साखर डिपेंड करते. आणि गाजराच्या हलव्याचा कलरसुद्धा आता चेंज व्हायला लागला आहे. साखर टाकली की जो गाजराचा मूळ कलर होता ना आपण खिसल्या खिसल्या तो मूळ कलर यायला लागलाय आता. मला तर आत्ताच तोंडाला पाणी सुटतंय. तुम्हाला आवडतं का गाजर हलवा, मला नक्की सांगा. माझ्या वडिलांना तर गोड इतकं आवडतं ना, लई गोड आवडतं त्यांना. म्हणजे शुगर आहे तरी पण ते गोड काय खायचं कमी करत नाही. एखाद्या माणसाला गोडची सवय असली की त्याला करमत नाही ना, तसं प्रकारे अण्णांना खूप गोड आवडतं. लाडू पण खूप म्हणजे आवडीचे आहेत त्यांचे असे, पण मऊ पाहिजे, जास्त कडक नाही चालत, कारण काही काही दाढा त्यांना नाही आहे त्याच्यामुळं. तर गाजर हलव्यावरून माझ्या वडिलांचं पण आज मला ध्यान झालं. आणि आले पण नाही तर म्हणजे मला वाटतं खूप दिवस झाले ते आलेच नाहीत माझ्याकडं. आणि आता आठवण होती मला की ते आले नाहीत. तर आता कधी येतात काय माहिती, ते पण कामामध्ये बिझी असतात आणि कसं त्यांची पण कामं चालू असतात, त्याच्यामुळे आपण पण सारखं त्यांना या या म्हणून जमत नाही. त्याच्यामुळे मग मी काय जास्त या म्हणत नाही, तरी पण कधी आठवण झाली की ते येतात. आणि बघूया आता मार्गशीर्ष संपला ना, मी पहिला त्यांना फोन करणार आहे, येऊन जा एकदा म्हणून. तसं मला पुढच्या महिन्यात माहेरी जावंच लागणार आहे, कारण माझे जे मोठे चुलते आहेत ना ते एक्सपायर झाले, त्यांचं वर्ष श्राद्ध आहे, त्याच्यामुळे मला बघूया आता काय काय होतंय, त्यावेळेस पण मला जावं लागेल. म्हणजे नक्की आता जाणं होतंय ना होतंय, पोरांच्या एक्झामवरती असतं ना सगळं, त्यामुळे एक्झाम किंवा शाळा पण, शाळा बुडली ना की रोजचा जो होमवर्क असतो तो खूप असतो. आणि मग आणि गावाला जायचं म्हटलं की कसं माझं चार पाच दिवस तरी नाही म्हटलं, मी जरी म्हटलं ना मी दुसऱ्या दिवशी लगेच माघार येणार आहे, तरी पण माझे चार पाच दिवस तरी मोडले जातात. त्याच्यामुळे मला टेन्शन येतं गावाला जायचं म्हटलं तरी. पण अशा कार्यक्रमांना गेलं पाहिजे ना, वडिलांसमानच आहेत ना ते, त्याच्यामुळे बघूया आता काय होते, त्याच्यावर डिपेंड आहे. मला चार चुलते होते, चार चुलते, माझे वडीलच फक्त आहेत आता, तीनही चुलते ऑफ झालेले आहेत, तीनही.
त्याच्यामुळे ना मला असं वाटतं कधी कधी ना माणसं अशी लांब नाही जावे कधी. लांब गेलेला माणूस आहे ना कधीच परत येत नाही. म्हणजे भलेही ते आपल्यापासून कितीही लांब गेलं ना तरी ते आपल्या जवळ परत कधी येत नाही. त्याच्यामुळे जेवढं माणसं आपल्या जवळ आहेत ना तोपर्यंत माणसांची कदर करा, त्यांच्यासोबत चांगलं बोला, त्यांना भेटा, त्यांची चौकशी करा, विचारपूस करा, कसे आहात, काय आहात. म्हणजे असा द्वेष नका एकामेकांबद्दल मनामध्ये ठेवू आणि एकामेकांशी ना चांगलंच बोलायचं. जरी आपण एखाद्याच्या घरी गेलो आणि ते जर आपल्याशी चांगलं नाही वागलं किंवा काहीतरी टोमणं मारूनच बोललं तर मला तर अशा लोकांचा राग पण येतो खरं सांगते काही वेळाने. आणि करतात असे काही काही लोक, आपल्या घरी आले ना खूप गोड बोलतात आणि त्यांच्या घरी आपण गेलो ना की आपला अपमान करतात किंवा टोमणं मारतात. मग ते आपल्याला समजतं आपल्याशी माणूस कसं बोलते, आपण आपल्या घरी ती माणसं आले आपण किती त्यांचा पाहुणचार करतो, किती छान बोलतो, पण ते त्यांच्या घरी असं नाही ना करत, आपल्याला दुजाभाव निर्माण करून देतात, मग ते वाईट वाटतं. आणि जरी आपल्या घरी म्हणजे असं नाही, मला वाटतंय ना असं म्हणजे माणसांनी ना एकमेकांना धरून राहिलं पाहिजे, विसरलं नाही पाहिजे. कितीही रागराग असू द्या, कितीही द्वेष असू द्या, कितीही एकमेकांचा राग आलेला असू द्या, किती मोठी भांडणं झालेली असू द्या, भलेही आपण म्हणलं असेल एकमेकांचं तोंड नाही बघायचं, मरेपर्यंत वगैरे जाणार नाही, इतक्यापर्यंत होतं, मला माहिती आहे इतक्यापर्यंत होतं, पण काही काळानंतर त्या गोष्टी काळाच्या ओघाने आपण विसरून जातो आणि विसरून गेल्यानंतर मग परत आपल्याला आपल्या माणसांची ओढ निर्माण होते. त्याच्यामुळे ना जोपर्यंत आहे तोपर्यंत एकमेकांशी गोड बोला, राग सोडून द्या आणि प्रेमाने राहा. आपला माणूस किती लांब असला तरी त्यांना विसरलं नाही पाहिजे, आपल्याशी बोललं गेलं पाहिजे, आपणही त्यांच्याशी बोललं, असं माझं मत आहे वैयक्तिक, मला असं वाटतं. तुम्हाला काय वाटतं मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, मला तर असंच वाटतं. तर आता छानपैकी साखर पण विरघळली आहे. मी तुमच्याशी आज गाजर हलवा करता करता मनातल्या पण काही काही गोष्टी बोलले, खूप काही गोष्टी बोलले मी आज मनातल्या. काय माहिती आपोआपच सुस्त बोलायला लागलं ना की आपोआप कॅमेरा पुढं आलं की सुस्त. पहिलं मला कॅमेरा पुढं यायला सुद्धा भीती वाटायची, मी कॅमेरा पुढे सुद्धा यायला लाजायचे खरं सांगते. जेव्हा जेव्हा मी ब्लॉग्स बनवायला लागले ना नवीन नवीन, तर एवढं हसायला यायचं ना मला. एक ब्लॉग मी दहा ते बारा वेळा मी शूट करायची, तरी पण मला असं वाटायचं नाही हे चांगलंच नाही आलं, हे खराबच आलंय, मी असं नव्हतं बोलायला पाहिजे, मी तसं नव्हतं बोलायला पाहिजे. म्हणजे असं खूप सारे टेन्शन असतं, खूप सारे प्र प्रश्न असतात आपल्या डोक्यामध्ये की नाही आपल्याला हे जमेन का, आपण हे करू शकेल का. मला तर इतकं टेन्शन, म्हणजे मी जास्त लोकांबरोबर कधी बोलत पण नसायची, फक्त आपले जे जवळचे लोक आहेत ना त्यांच्याबरोबरच मी जास्त बोलायची. पण असं कॅमेरासमोर किंवा मग असं म्हणजे मला सवयच नव्हती जास्त कोणाशी बोलण्याची, पण ती आता कॅमेरासमोर उभं राहून राहून सवय लागली आहे मला. आणि आता कितीही माणसं जरी असली ना तरी पण मी पब्लिकमध्ये सुद्धा व्हिडिओ मी काढते, पब्लिकमध्ये सुद्धा मी आता बोलते, म्हणजे मला सवय लागली, मी घाबरत नाही अजिबात. कारण आपल्याला ह्याच्यामध्ये काम करायचं, त्याच्यामुळे घाबरून जमणार नाही, चालणार नाही. पब्लिकमध्ये जर आपण हे सगळं काम दाखवलं, आपलं काम केलं तरच आपलं आपलं पुढे कल्याण आहे ना, बरोबर आहे का नाही? त्याच्यामुळे प्रयत्न तर चालू आहे. आणि ह्या सगळ्या जर्नीमध्ये, ह्या सगळ्या प्रयत्नामध्ये मला तुमची सगळ्यांची साथ हवी आहे. त्याच्यामुळे मला जोपर्यंत माझं यूट्यूब चॅनल आहे तोपर्यंत, म्हणजे यूट्यूब चॅनल तर माझं काम चालूच राहणार, पण जोपर्यंत आहे तोपर्यंत मला तुमच्या सगळ्यांची साथ हवी आहे. त्याच्यामुळे तुमच्या सगळ्यांची साथ असू द्या कायम माझ्यासोबत. भलेही तुम्ही मला कमेंट करत नसाल किंवा मग लाईक करत नसाल, पण व्हिडिओ तर पाहता ना, तसंच व्हिडिओ पहा आणि जमल्यास लाईक पण करा, नवीन कोण असेल सबस्क्राईब करा. छान आता सुटं सुटं झालाय. आता काय करते, हे ड्रायफ्रुट्स आणि वेलची केलेली आहे ना बारीक, तर आता ही सगळी टाकून देते ह्याच्यामध्ये. आता मी जवळून दाखवू का तुम्हाला? खूप छान दिसतंय. हे दिसतंय का तुम्हाला? खूप भारी दिसतंय गाजराचा हलवा. आता परत मी कॅमेरा जाग्यावर ठेवते, म्हणजे कसं प्रॉब्लेम नको. छान असा आपला गाजर हलवा तयार आहे. आणि आता देवाला पण नैवेद्य दाखवायचा, कारण आपण जर घरामध्ये गोडाचा नैवेद्य केला असेल, काही गोड पदार्थ केला असेल तर पहिला आपण देवाला नैवेद्य ठेवतो. मी तसंच करते, मी कोणताही पदार्थ करू द्या, फक्त नॉनव्हेज सोडू ना, नॉनव्हेज नाही ठेवत, ठेवते मी. तर गाजर हलवा आपला रेडी आहे. तर मी दाखवतो तुम्हाला, गॅस बंद करते पहिला. तर आपला हा गाजर हलवा रेडी आहे आणि आता मी हातात घेऊन पण दाखवते तुम्हाला. तर मस्त असा गाजर हलवा झालेला आहे आणि खूप साऱ्या गप्पा पण मी आज तुमच्यासोबत मारलेल्या आहेत. आणि तुम्हाला कसा वाटला हा गाजर हलव्याचा व्हिडिओ? कधी कधी विसरून जाते एक शब्द मी, असंच होतं माझं. तर आवडला असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब केलं नसेल माझ्या चॅनेलला तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.